ನಮಸ್ಕಾರ ಎಲ್ಲರಿಗೂ. ಹೇಗಿದ್ದೀರಿ? ನಾನು ಚೆನ್ನಾಗಿದ್ದೇನೆ. ಚಹಾ ತಿಂಡಿ ಆಯ್ತಾ? आता बरेचसे वाक्य कन्व्हर्सेशन तुम्हाला बोलता येत असेल. तर आज आपण फोनवर जास्त करून काय काय आपण बोलत असतो नेहमी डे टू डे, जास्त करून आपले काय काय वापर आपण कोणत्या कोणत्या सेंटेन्सेसचे वापर करू शकतो, केले जातात, ते वाक्य आज आपण कन्नडामध्ये बघूया. म्हणजे आपण लांब गावात असलेले किंवा बँगलोरमध्ये असलेले, कर्नाटकामध्ये असलेले मित्रांना, मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना आपण कॉल केले तर आपण कशा प्रकारे बोलू शकतो त्यांच्याशी, काय काय सेंटेन्सेस वापरू शकतो. मग तुम्ही कमेंट्समध्ये आता इथे जे काही सेंटेन्सेस कवर नाही होणार असले काय सेंटेन्सेस तुमच्या मनामध्ये असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये पण विचारू शकता. ठीक आहे. तर आता आपण पहिले सेंटेन्स सेंटेन्स बघूया. एखादा कॉल आलेला आहे कोणासाठी, तर ती व्यक्ती नाही आहे घरी, तर आपण सांगतो की ते आल्यावर आम्ही त्यांना मी त्यांना कळवते. तर <clears throat> ಅವರು ಬಂದ ಮೇ ಕೂಡಲೇ ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ. ಅವರು ಬಂದ ಕೂಡಲೇ ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ. ते आल्यावर लगेच कळवते किंवा कळवतो. आता तुम्हाला ग्रामर क्लिअर करायची गरज नाही आहे, कारण की मागच्या भरपूर व्हिडिओजमध्ये तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की प्रथम व्यक्ती काय असेल त्याच्या हिशोबाने क्रियापद बदलत असते. ठीक आहे. आता एखादी व्यक्ती आपल्याला समोरून विचारले की मी मला तुम्हाला भेटायचं आहे, मी कधी येऊ शकतो, किती वाजता तुम्ही फ्री असाल, मग त्याच्या उत्तरला आपण हे सपोज मी पाच वाजता फ्री आहे, मग तुम्ही त्या पाच वाजता येऊ शकता असं म्हणायचं. तर ನೀವು ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಬರಬಹುದು. ನೀವು ಸಂಜೆ ಐದು ಗಂಟೆಗೆ ಬರಬಹುದು. तुम्ही संध्याकाळी पाच वाजता येऊ शकता. ठीक आहे. आता इथे घंटे काय काय जण ग शॉर्ट ग घंटे पहिला ग पण घेतात आणि हे मोठा घंटे असं सांगितलं तरी दोन्ही बरोबर आहे. ठीक आहे. नंतर माझं नाव कुमार आहे किंवा माझं नाव काही आहे, आपलं नाव काय आहे, आपण एखाद्याला कॉल करतो, कॉल केल्यावर आपण पहिले आपले इंट्रोडक्शन देतो ना की मी असला म्हणजे हे माझं नाव हे आहे, मी बोलत आहो बोलत आहे म्हणून. मग ते काय असं समजा कुमार नाव आहे तर ನಾನು ಕುಮಾರ ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಇರುವುದು किंवा ನಾನು ಕುಮಾರ ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ म्हणजे मी कुमार बोलत आहे. ठीक आहे. किंवा एखादी इन्फॉर्मेशन आपल्याला कळवून घ्यायचं आहे, इन्फॉर्मेशन घ्या कलेक्ट करायचं आहे कोणाकडनं तरी, तर आपण सांगतो की कृपा करून फोन करून तुम्ही इन्फॉर्मेशन घ्या, माहिती कळवून घ्या. तर ದಯವಿಟ್ಟು ಫೋನ್ ಮಾಡಿ ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಿ. ದಯವಿಟ್ಟು म्हणजे कृपा करून, फोन करून समजून घ्या, अशा प्रकारे. ठीक आहे. नंतर आहे आता मी बिझी आहे, मा मी जास्त वेळ बोल बोलू नाही शकत, तर मी समोरच्या व्यक्तीला रिक्वेस्ट करते की थोड्या वेळानंतर तुम्ही फोन कराल का? मग ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯದ ಬಳಿಕ ಫೋನ್ ಮಾಡ್ತೀರಾ? ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯದ ಬಳಿಕ ಫೋನ್ ಮಾಡ್ತೀರಾ म्हणजे क्वेश्चन मार्क. ಮಾಡ್ತೀರಾ हे आता मी बोली भाषेत आहे म्हणून मी ಮಾಡ್ತೀರಾ बोलली आहे, नाहीतर ह्याचा स्पष्ट शब्द आहे माडुत्तीरा. ठीक आहे. आता आपल्याला जास्त करून आपल्याला बोलण्यामध्ये भर द्यायचा आहे म्हणून मी असले शब्द घेत आहे, तुम्हाला सांगते आहे. ठीक आहे. आता कोणत्या तरी मेन मुद्दा आहे, विषय आहे, त्याच्यावरती बोलणं चालू आहे. ठीक आहे. मग फोनवर बोलणं चालू आहे, मग आम्ही दुसऱ्या व्यक्तीला सांगते की ह्याबद्दल फोनवर त्यांचं बोलणं चालू आहे. ठीक आहे. मग ती सेंटेन्स कसं असेल, ಟೆಲಿಫೋನ್ನಲ್ಲಿ ಮಾತುಕತೆ ನಡೀತಾ ಇದೆ. आता हे परत नडीता ನಡೆಯುತ್ತಾ ह्याचं बोली भाषेत आहे नडीता. मातु फो टेलिफोनನಲ್ಲಿ फोनवर फोनमध्ये मातुकते बोलणे नडीता इदे चालू आहे. ठीक आहे. आता सपोज एखादा मुलगा आहे किंवा मुलगी आहे, तिच्या त्याच्या आईचा कॉल आलेला आहे, आई लाईनवर आहे, फोनवर आहे, तर निम्मा ताई लाईनನಲ್ಲಿ इद्दारे, तुमची आई लाईनमध्ये आहेत, अशा प्रकारे. ठीक आहे. अजून आहे कितींदा आपल्याला नेटवर्क इश्यू असतात किंवा बोलणं का बरोबर ऐकत नाही, मग तेव्हा आपण लगेच बोलणं थांबवून सांगतो की अरे थांब थांब, मला ऐकू येत नाही, स्पष्टपणे ऐकू येत नाही. मग तेव्हा कसं सांगू शकतो की तुमचं ನಿಮ್ಮ ಮಾತು ನನಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಕೇಳು ಕೇಳಿಸುತ್ತಾ ಇಲ್ಲ, मग ಕೇಳಿಸುತ್ತಿಲ್ಲ, किंवा ನಿಮ್ಮ ಮಾತು ನನಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಕೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ. ठीक आहे. मग बोलीभाषेत आपण जे आपलं हे जे शब्द आहे ते सगळं शॉर्ट होत जातात आणि आपलं बोलणं फास्ट होत जातं. म्हणून मी बोलण्यासारखंच मी बोलते फास्ट, स्पष्ट म्हणजे लक्ष देऊन ऐकायचं आहे. ನಿಮ್ಮ ಮಾತು ನನಗೆ ಸರಿಯಾಗಿ ಕೇಳಿಸುತ್ತಿಲ್ಲ. ठीक आहे. तुमचं बोलणं मला व्यवस्थित ऐकत नाही,
ऐकू येत नाही असं आहे का?
हा ऐकू येत नाही अशा प्रकारे. तर आता पुढून आपण जरा नेटवर्कच्या इथे तिथे जाऊन आपण परत विचारतो ना, आता ऐकू येतं का किंवा माझं बोलणं ऐकू येतं का, अशा प्रकारे. तर ನನ್ನ ಮಾತು ಕೇಳಿಸುತ್ತಿದೆಯಾ, माझे बोलणे ऐकू येतं का, किंवा आता मा माझे बोलणे ऐकू येतं का असं म्हणायचं असेल तर ಈಗ ನನ್ನ ಮಾತು ಕೇಳಿಸುತ್ತಿದೆಯಾ, आता माझं बोलणे ऐकतंय का तुला, असं. <clears throat> आता फोनवर आपण एखाद्या बरोबर अपॉइंटमेंट फिक्स करतो, मग आपण मग विचारतो ना की किती वाजता तुम्ही फ्री असाल किंवा काय. मग आज दुपारी ಇಂದು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮೂರು ಗಂಟೆಗೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಕಾಣಬಹುದೇ? आज दुपारी तीन वाजता तुम्हाला पाहू शकतो का? पाहू शकतो का इन the sense तुम्हाला मी भेटू शकतो.
भेटू शकतो का?
ठीक आहे. मग त्या भेटू शकण्यासाठी जर जर तुम्हाला शब्द पाहिजे तर ಇಂದು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮೂರು ಗಂಟೆಗೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಬಹುದೇ? आपल्या मराठीमध्ये भेट भेटणे
किंवा ಸಿಗು ಸಿಗ್ ಸಿಗು ಸಿಗುತ್ತಾ.
हा ಸಿಗಬಹುದೇ. हो हो मराठीमध्ये भेटणे त्याचं तुम्ही भेटी यागಬಹುದೇ असं पण लक्षात ठेवू शकता किंवा ಸಿಗಬಹುದೇ, शॉर्ट अँड स्वीट आणि सिम्पल. ठीक आहे. ಇಂದು ಮಧ್ಯಾಹ್ನ ಮೂರು ಗಂಟೆಗೆ ನಿಮ್ಮನ್ನು ಸಿಗ ನಿಮಗೆ ಸಿಗಬಹುದೇ अशा प्रकारे. ओके. आता एखाद्याने मला विचारले की बाबा तुम्ही ह्या वेळेला असाल का किंवा उद्या असाल किंवा संध्याकाळी तुम्ही भेटाल का मला, मग तेव्हा मी सांगते नाही, मी त्या वेळेला बाहेर गेली असेल. ठीक आहे. मग तेव्हा कसं सांगायचं? ಕ್ಷಮಿಸಿ ನಾನು ಹೊರಗೆ ಹೋಗಿರುತ್ತೇನೆ. ಕ್ಷಮಿಸಿ म्हणजे माफ करा, क्षमा करा. ನಾನು मी, ಹೊರಗೆ ಹೋಗಿರುತ್ತೇನೆ मी बाहेर गेले असेल, ಹೋಗಿ ಇರುತ್ತೇನೆ म्हणजे गेलो असेल किंवा गेली असेल अशा प्रकारे. किंवा आपण इथे तुम्ही सांगू शकता, डायरेक्ट सांगू शकता की मी उद्या बाहेर जाणार आहे, तर ನಾನು ಹೊರಗೆ ಹೋಗುವೆನು, ನಾನು ಹೊರ मी बाहेर असेल, ನಾನು ಹೊರಗೆ ಇರುವೆನು. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे क्रियापद पण वापरू शकता तुम्ही.
म्हणजे भविष्यकाळ.
हां, भविष्यकाळ. आता आपलं का टेन्सेसमध्ये भरपूर सगळं काय आपण एक्झाम्पल्स बघितलेलेच आहोत. मग तशा प्रकारे जर आपल्याला उद्याच्याबद्दल परवाबद्दल काय सांगायचं आहे, मग तशा प्रकारे आपण हे पण क्रियापद बदलू शकतो.
परवा परवाबद्दल असेल तर?
ನಾಡಿದ್ದು, परवा सांगायचं ನಾಡಿದ್ದು, ನಾಡಿದ್ದು ನಾನು ಹೊರಗೆ ಹೋಗಿರುತ್ತೇನೆ किंवा ಹೋಗಿರುವೆನು, ಹೋಗುವೆನು अशा प्रकारे.
नाही.
ठीक आहे. नंतर सपोज कॉल आला कोणाचा एखाद्याचा आणि आपल्याला आवाज काही कळेना, तर आपण विचारतो ना की कोण कोण बोलत आहे, मग ಯಾರು ಮಾತನಾಡುತ್ತಾ ಇರುವುದು, कोण बोलत आहे, अशा प्रकारे. तशाच प्रकारे कोणाचं कॉल आलं आणि म्हणजे out of India out of country असेल तर परत आल्यावरती लोक कॉल करतील आपल्या नॉर्मल लँडलाईनमधून. मग आपण विचारतो, अरे तू परत कधी आलास? मग ನೀವು ಯಾವಾಗ ಹಿಂದಿರುಗಿದಿರಿ? ನೀವು म्हणजे तुम्ही, ಯಾವಾಗ कधी, ಹಿಂದೆ ತಿರುಗಿದಿರಿ, ಹಿಂದಿರುಗಿದಿರಿ री, ओके, ಹಿಂದಿರುಗಿದಿರಿ एकत्र आहे, तुम्ही कधी परत आलात, तुम्ही कधी परतलात, तशा प्रकारे. ठीक आहे. मग अजूनही भरपूर काही सेंटेन्सेस असतील फोनवर बोलण्याचे, मग तुम्हाला काही जे काही लक्षात येईल ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता आणि हे ह्याचं जे ह्याच्याबद्दल पण जे काही डाऊट्स असेल ते तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता आणि ह्याचे सराव करून घ्यायचे, फोनवर स्वतः बोलून घ्यायचं आहे.
ते हि
ठीक आहे.
हिंदी रुगिदिरी हे याचं संधी कसा झाला आहे?
ಹಿಂದೆ प्लस तिरुगिदिरी.
तिरुगिदिरी. अच्छा.
ಹಿಂದಿರುಗಿದಿರಿ.
तसं पण बनेल का नाही?
ಹಿಂಗ್ನು ಆಗ್ತದ, ನೀವು ಯಾವಾಗ ತಿರುಗಿ ಬರ್ತೀರಿ ಹಂಗೂ ಆಗ್ತದ.
हा, तुम्ही कधी परत याल? ನೀವು ಯಾವಾಗ ತಿರುಗಿ ಬರುವಿರಿ?
किंवा ನೀವು ಯಾವಾಗ ಮರಳಿ
हा, ಮರಳಿ
हा, मराठी.
ಮರಳಿ ಬಂದಿರಿ ಬರುವಿರಿ.
ಮರಳಿ ಬರುವಿರಿ. हा, सॉरी, ಬಂದಿರಿ हे आ- आलेलं आहे ना.
ಬಂದಿರಿ.
मग ನೀವು ಯಾವಾಗ ಮರಳಿ ಬಂದ್ ಮರಳಿದಿರಿ.
ಮರಳಿ.
ಮರಳಿ ಬಂದಿರಿ बोलायची गरज नाही, ಮರಳಿದಿರಿ.
अच्छा, आणखीन एक मॅडम.
हां.
ते एक एक मिनिट. टेली टेलिफोनನಲ್ಲಿ ಟೆಲಿಫೋನ್ನಲ್ಲಿ ಮಾತು ಮಾತುಕತೆ
ಮಾತುಕತೆ
हम्म.
ನಡೆ
ನಡೀತಾ
ನಡೀತಾ ಇದ್ದೆ.
ನಡೀತಾ ಇದೆ. ನಡೀತಾ नको का?
ನಡೆಯುತ್ತಾ ನಡೀತಾ.
ನಡೀತಾ.
हा, शॉर्ट केले.
ಶಾರ್ಟ್ केलं ನಡೆಯುತ್ತಾ ನಡೆಯುತ್ತಾ ಇದ್ದೆ.
अच्छा अच्छा
ನಡೆಯುತ್ತಾचं तर हे बोलीत नडीता केले असं.
अच्छा अच्छा.
ಬರುತ್ತಾ ಬರ್ತಾ, ಕೇಳುತ್ತಾ ಕೇಳ್ತಾ, ನೋಡುತ್ತಾ ನೋಡು.
बरोबर. हो.
म्हणजे जे ऊचा उकार आहे ना ते जातो आणि ऱ्हस्व होऊन कंटिन्युएशन मध्ये व्यंजन येतो, म्हणजे ब्लेंडेड अक्षर येतात, संयुक्त अक्षर एकत्र.
हां.
ठीक आहे. ಧನ್ಯವಾದಗಳು. काय?
बोलतात.